मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज एकाच मंचावर येणार आहेत. ताज लँड्स एंड इथे आयोजित कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र दिसतील. माधव अगस्ती यांच्या कारकिर्दीची पन्नास वर्ष आणि Stitching Stardom for Icons on and off screen या पुस्तकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम ताज लँड्स एंड इथे आयोजित करण्यात आला आहे आणि या कार्यक्रमामध्ये दोन्ही नेते उपस्थित राहतील. या अगोदर देखील एकाच मंचावर हे नेते येण्याची शक्यता असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनुपस्थित राहिले होते. पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपटाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकाच मंचावर येणार होते. मात्र देवेंद्र फडणवीस हे पुण्यात कार्यक्रमात असल्यानं ते पोहोचू शकले नव्हते. पुन्हा एकदा जाऊयात, अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, ठिकाण तेच ताज लँड्स एंड, तिथे पुन्हा एकदा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एका जाहीर कार्यक्रमात मंचावरती येत आहेत. आजचा कार्यक्रम कसा असेल आणि राजकीय दृष्ट्या या कार्यक्रमाचं महत्त्व काय? अजय, माझा आवाज पोहोचतोय? आपण पुन्हा एकदा अजयशी संवाद साधायचा प्रयत्न करूया. तर फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या उपस्थितीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. एका जाहीर कार्यक्रमात हे दोन्ही नेते एकत्र एका मंचावर येणार आहेत. ठिकाण आहे हॉटेल ताज लँड्स एंड आणि याच ठिकाणी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एका मंचावर येतील. एका जाहीर कार्यक्रमाच्या निमित्तानं ते येणार आहेत. या आधी सुद्धा एक निमित्त होतं या दोन नेत्यांचं एका मंचावर येण्याचं, पण देवेंद्र फडणवीस पोहोचू शकले नव्हते. पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाच्या निमित्तानं हे दोन्ही नेते एकत्र येण्याची शक्यता होती एका मंचावरती, पण देवेंद्र फडणवीस पुण्यातल्या कार्यक्रमात असल्यानं ते पोहोचू शकले नव्हते. पण आजच्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र एका मंचावर दिसणार का, हा सवाल उपस्थित होतोय. पुन्हा एकदा जाऊयात, अजय माने आपल्यासोबत आहे. अजय, ठिकाण तेच ताज लँड एंड्स हॉटेल आणि तिथे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एका मंचावर असतील. काय कार्यक्रम आहे, कसा असेल आणि राजकीय दृष्ट्या या कार्यक्रमाकडे कसं पाहायचं?
प्रज्ञा, जशी तू म्हणते की ठिकाण तेच ताज लँड्स एंड आणि माझाने सर्वात आधी ही बातमी दिली होती आणि त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा हे दोन्ही नेते, पण यंदा या दोन्ही नेत्यांच्या स्केड्यूलमध्ये आजचा कार्यक्रम आहे.
हम्म
मागच्या वेळेस ज्यावेळेस ही भेट झाली होती त्यावेळेस स्केड्यूलमध्ये नसतानाही या नेत्यांच्या भेटी ज्या आहेत त्या गुप्त भेटी झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर आज थेट पुन्हा एकदा जे ते स्केड्यूलमध्ये कार्यक्रम जाहीर करून ही नेते एकत्र येणार आहेत. त्यामुळे आज नेमके हे दोन्ही नेते एकमेकांशी काय बोलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. पण खरं तर आपण पाहिलं तर माधव अगस्ती यांच्या कारकिर्दीची पन्नास वर्ष आणि त्यावर जो आहे तो हा संपूर्ण कार्यक्रम असण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रण देण्यात आलं होतं आणि त्यांच्या आजच्या संपूर्ण दिनक्रमामध्ये हा कार्यक्रम जो आहे आणि त्यामुळे ते आज उपस्थित राहतील. त्यासोबतच राज ठाकरे यांचीही उपस्थिती असणार असल्याचं जे ते पक्षाकडून सांगण्यात आले आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आज नेमके हे दोन्ही.
बरोबर आहे. त्यामुळे ज्यावेळी राज ठाकरे हे भाजपवर टीका करतायत अशा वेळी देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांचं एका व्यासपीठावर एकत्र येणं हे लक्षवेधी आहे. अ, अजय, अपडेट जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.